नमस्कार, मी राजेंद्र तिडक्याने, आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. दीनानाथ रुग्णालयाची उडवाउडवीची उत्तरे, घैसास यांना डिपॉझिट मागण्याची दुर्बुद्धी सुचल्याचे सांगत केळकरांचा पेशीतून काढता पाय. प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावर सुनावणी संपली, जामीन मिळणार की नाही हे नऊ एप्रिलला ठरणार. घरगुती गॅस सिलेंडर पन्नास रुपयांनी महागला, मात्र पेट्रोल डिझेलचे दर वाढणार नाहीत. खुलताबादच्या नामांतरावर संजय शिरसाट ठाम, म्हणाले नामांतर नाही, आधीची चूक दुरुस्त करणार, मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवणार. आणि अक्षय शिंदे बनावट एन्काउंटर प्रकरण, हायकोर्टाचा राज्य सरकारला दणका, पोलिसांवर तातडीने गुन्हे दाखल करण्याचे आदेश. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सातच्या सुमारास बीड शहरातील मिल्लतनगर येथे उभ्या असलेल्या एका आयशर टेम्पोवर विजेची तार पडल्याने आग लागून टेम्पो जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना घडली. बीड शहरातील मिल्लतनगर येथे आज एक आयशर टेम्पो उभा असताना अचानक त्या टेम्पोवर एक विद्युत तार पडल्याने टेम्पोला आग लागली. स्थानिक नागरिकांनी ती आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग काही केल्या आटोक्यात येत नसल्याने याची माहिती अग्निशमन दलाला देण्यात आली. घटनास्थळी येऊन अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी आग विझवल्याने पुढील अनर्थ टळला, मात्र या आगीत टेम्पो जळून खाक झाला. प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक करणारा एक ट्रक परभणी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने ताब्यात घेत पंधरा लाख बारा हजार रुपयांच्या गुटख्यासह वीस लाख सत्त्याण्णव हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, विलास सातपुते, वाघमारे, चव्हाण, क्षीरसागर, चाटे, ढवळे, डब्बे, घुगे व सायबर सेलचे गणेश कौटकर यांचे एक पथक रविवारी रात्री पाथरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत माजलगाव रस्त्यावर कार्यरत असताना मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास एक ट्रक भरधाव वेगाने माजलगावकडून येताना आढळून आला. या पथकाने सदर ट्रकची थांबवून तपासणी केली असता त्यात पंधरा लाख बारा हजार रुपयांचा प्रतिबंधित गुटखा आढळून आला. पथकाने पंधरा लाख बारा हजार रुपयांच्या गुटख्यासह वीस लाख सत्त्याण्णव हजारांचा मुद्देमाल यावेळी जप्त केला. वाहन चालक परवेश खान अल्दीद खान याच्या म्हणण्यानुसार त्याचा भाऊ आवेश खान अल्दीद खान याने धाराशिव परिसरातील बाळू आडणे याच्याकडून हा साठा विकत घेतल्याची माहिती हाती आली. या पथकाने पाथरी पोलीस ठाण्यात दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी संबंधितांविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आज दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी धारूर तालुक्यातील थेटेगव्हाण येथील संजय नामदेव माळी वय बेचाळीस वर्षे या व्यक्तीचा आजाराने मृत्यू झाला होता. भिल्ल समाजाच्या जुन्या स्मशानभूमीवर काही लोकांनी अतिक्रमण केलेले असल्याने सदरील व्यक्तीच्या अंत्यविधीसाठी अडचण निर्माण झाल्यामुळे मयत व्यक्तीचे प्रेत हे धारूर तहसील कार्यालयाच्या दारात चार तास आणून ठेवले. तब्बल चार तासानंतर तहसीलदारांनी गटविकास अधिकारी आणि पोलीस प्रशासन यांना कारवाई करण्याचे पत्र दिल्यानंतर तहसील कार्यालयाच्या दारात ठेवण्यात आलेले प्रेत थेटेगव्हाण येथे नेऊन अंत्यविधी उरकण्यात आला. तत्पूर्वी मोठ्या संख्येने भिल्ल समाजाच्या महिला व पुरुषांनी तहसील कार्यालयाच्या दारात ठिय्या मांडला होता. प्रेत हे दारातच ठेवल्याने तहसील प्रशासनाची तारांबळ उडालेली दिसून येत होती.
कशी काय परिस्थिती बघायची, तिथं जागा वाटते तुम्हाला व्यवस्थित, तिथं जागा करायची. नंतरच आम्हाला फोन लावा, आम्ही बॉडी घेऊन तिथे येतो प्रशासनासोबत.
जी जागा व्यवस्थित नाही, ती तुमची जागा जुनी होती आपली, ती तुम्ही पहिले.
युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आष्टी तालुक्यातील बीडसांगवी येथील कमलाबाई रघुनाथ मोरे ही महिला रविवारी मुलासोबत दुचाकीवरून पाहुण्यांकडे साखरपुड्याच्या कार्यक्रमाला गेली होती. कार्यक्रम संपल्यानंतर मायलेकरं दुचाकीवरून घराकडे परत निघाले असता चिंचाळा परिसरात मुलगा लघुशंकेसाठी थांबला तर कमलबाई ह्या दुचाकीजवळच थांबलेल्या होत्या. याच दरम्यान आष्टीवरून देसूरकडे जात असलेल्या मद्यधुंद अवस्थेत असलेल्या एका कार चालकाने त्याची कार भरधाव वेगात चालवत कमलबाई यांच्या अंगावर घातली व त्यांना दुचाकीसह दोनशे फूट अंतरावर फरफटत नेले. या अपघातात कमलबाई यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना रविवारी सायंकाळी सहाच्या सुमारास घडली. दिवसभर सोबत असलेल्या आईपासून मुलगा दोन मिनिटे लांब गेला आणि काळाने झडप घालत काही मिनिटातच होत्याचं नव्हतं झालं. आपल्या डोळ्यासमोर आईचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. पाटोदा तालुक्यातील डोंगरकिनीजवळ असलेल्या रायतेवाडी येथील शेतकरी दत्ता संतराम रायते वय चौवेचाळीस वर्षे यांनी कर्जबाजारीपणाच्या विवंचनेतून गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना आज सोमवार दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी उघडकीस आली. मयत शेतकरी दत्ता रायते हे चुंबळी शिवारात जळकेवाडी क्षेत्रात आपल्या कुटुंबासह वास्तव्यास होते. शेती व ऊस तोडणी करून आपला उदरनिर्वाह चालवत असत, परंतु नापिकी व कर्जबाजारी झाल्याने आपल्या मुलांचे कसे होईल याच विवंचनेत ते होते. याच वैफल्यातून त्यांनी सोमवारी पहाटेच्या सुमारास घराच्या दरवाजाला गळफास लावून आत्महत्या केली. घटनेची माहिती मिळताच पाटोदा पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाटोदा ग्रामीण रुग्णालयात पाठवून देण्यात आला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. आई वडील एच आय व्ही बाधित तरीही तीस मुले व्हायरसमुक्त जन्मले आहेत. बीड येथील इन्फंट इंडिया संस्थेच्या पुढाकाराने तब्बल अठ्ठावन्न एच आय व्ही बाधित जोडप्यांचा संसार फुलला असून जीवघेण्या आजाराची बाधा झाल्यानंतर नातेवाईकांनी अहेरले, जगण्याची आशाच संपली. अशाच स्थितीत त्यांना इन्फंट इंडिया म्हणजेच आनंदग्राम प्रकल्पाने आधार दिला, शिक्षण दिले, आरोग्य सुविधा देताना त्यांचा विवाह लावून देत नवे आयुष्यही दिले. इतकेच नव्हे तर एच आय व्ही सह जगणाऱ्या या जोडप्यांची मुले व्हायरसमुक्त जन्माला यावीत यासाठी त्यांना वैद्यकीय सुविधाही दिल्या. नुकताच आनंदग्रामच्या तीसव्या व्हायरसमुक्त बाळाने जन्म घेतला. बीड तालुक्यातील पाली येथे इन्फंट इंडिया म्हणजेच आनंदग्राम संस्था सुमारे दोन दशकांपासून एच आय व्ही बाधित मुलांसाठी काम करत आहे. दत्ता व संध्या बारगजे या दाम्पत्याने या संस्थेच्या माध्यमातून बीडची वेगळी ओळख देशभर निर्माण केली आहे.
आजच्या घडीला सुमारे सत्तर मुले या संस्थेत आहेत. मुलांचे पालनपोषण, उपचार हे सर्व संस्था करत आहे. आता या कामात डॉक्टर पृथ्वीराज आणि डॉक्टर जागृती ही बारगजेंची दुसरी पिढीही जोडली गेली आहे. रसिकलाल माणिकचंद धारीवाल फाउंडेशनच्या वतीने श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर येथे भाविकांच्या सोयीकरिता प्रति तास दोन हजार लिटर क्षमतेच्या थंड व शुद्ध जल प्याऊ प्रकल्पाचे लोकार्पण आर एम डी फाउंडेशनच्या उपाध्यक्ष शोभाताई रसिकलाल धारीवाल व आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते आज करण्यात आले. प्याऊ जल प्रकल्पाच्या माध्यमातून संपूर्ण मंदिर परिसरात भाविकांना थंड व शुद्ध पाणी उपलब्ध होणार आहे. यावेळी आर एम डी फाउंडेशनच्या उपाध्यक्ष शोभाताई धारीवाल यांचा देवीजींची प्रतिमा, कवड्यांची माळ व महावस्त्र देऊन मंदिर संस्थानाच्या वतीने विश्वस्त तथा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सत्कार केला. यावेळी उपविभागीय अधिकारी अरुणा गायकवाड, तहसीलदार तथा व्यवस्थापक प्रशासन अरविंद बोळंगे, महंत वाकोजी बुवा, आकाश राठी, चंदूशेठ लड्डा, योगेश कवडे, धार्मिक सहाय्यक व्यवस्थापक अमोल भोसले, रामेश्वर वाले, लेखापाल सिद्धेश्वर इंतुले, गणेश मोटे, जयसिंह पाटील, सुरक्षा निरीक्षक ऋषिकेश पाटील, नवनाथ खिंडकर, मंदिर संस्थानाचे कर्मचारी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी हनुमंत मस्तूद, माढा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.